सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये welcome आहे. आजचा व्हिडिओ खूप खास असणार आहे आणि तुम्ही ऑनलाईन शॉपिंग करणार असाल किंवा या दोन गोष्टींपैकी तुम्हाला ऑनलाईन गोष्ट मागवायची असेल तर मग हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. मी दोन गोष्टी ऑनलाईन मागवलेल्या आहेत, एक ॲमेझॉनवरतून आणि एक मीशोवरतून. तर त्या मला कशा रिसीव्ह झालेल्या आहेत त्याचा मी तुम्हाला रिव्ह्यू देणार आहे, जेणेकरून तुम्ही त्या साईटवर गेल्यानंतर तुमची फसवणूक होऊ नये आणि तुम्ही पण ह्या छान छान गोष्टी मागवू शकतात. तर चला मी तुम्हाला ॲमेझॉनवरून घेतलेला ड्रेस दाखवते, तो ड्रेस तुम्ही बघू शकता. तर हा आहे तो ड्रेस, हे बघा, असा एक कुर्ता आहे. तर व्ही शेपमध्ये त्याचा नेक आहे, अशा 3/4 स्लीव्ज आहेत आणि कॉटन तुम्ही बघू शकता कॉटनमध्ये, तर कॉटन ब्लेंडेड म्हणून जो असतो ते आहे. हे प्युअर कॉटन पण नाही, पण कॉटन सारखंच आहे. पण हे बघा खूप छान आहे. याच्यावरती अशी प्लाझो पॅन्ट आहे, सेम सेम आहे. तुम्ही जेव्हा ॲमेझॉनवरती जाल तेव्हा तुम्हाला याचा पूर्ण लुक बघायला भेटेल आणि माझ्या शॉर्ट्स व्हिडिओजमध्ये पण आहे, तुम्ही तिथेही बघून मग नंतर विचार करून तुम्ही हे मागवू शकता. तर मी मागवताना मुद्दामून एक साईज मोठी मागवलेली आहे. जेव्हा आपण हे वॉश करतो त्यावेळेस ते खेचतात, म्हणजेच आकसतात, हे अशा काही गोष्टी होऊ नये म्हणून मी मोठी साईज मागवलेली आहे. मग तो आपण स्टिच पण करू शकतो, म्हणजे अल्टर करू शकतो आणि मग नंतर आपण आपल्या अकॉर्डिंग कमी जास्त करून ते खूप दिवस वापरू पण शकतो ड्रेसेस. त्यामुळे मग मी असा हा घेतलेला आहे. हा कलर खूप छान दिसतो. तुम्हाला जर याच्यात बरेच कलर अवेलेबल आहेत, पण जर पटलंच जमलंच तर हा कलर घ्या, खूप छान दिसतो, लुक पण खूप छान येतो. आणि जर तुम्ही वर्किंग वुमन असाल तर त्यांच्यासाठी तर हा एक नंबरच आहे. आता दुसरी गोष्ट काय आहे ते मी मीशोवरून मागवलेली आहे आणि ते मी तुम्हाला दाखवणारच आहे, ते म्हणजे हे बेडशीट. तर चला मग मी तुम्हाला याचा एक पूर्ण व्ह्यू दाखवते की कसं दिसतं काय दिसतं. तर त्याच्या अगोदर मी तुम्हाला हे एक एक पिलोज घेऊन दाखवीन आणि त्याच्यानंतर पूर्ण बेडचा व्ह्यू कसा आलेला आहे किंवा हे कसं दिसते ते तुम्हाला दाखवीन. आता मी हे बेडशीट मीशोवरून मागवलेलं आहे. हे मी अशामध्ये मागवलेलं आहे, काहीतरी वेगळं दिसतंय, खूप छान दिसतंय म्हणून. त्याच्यावरती मला हे असे दोन पिलोज रिसीव्ह झालेले आहेत आणि असे मोठे कव्हर पण रिसीव्ह झालेले आहेत. आणि तुम्हाला मी याची क्वालिटी पण दाखवते बॅक कॅमेरा. तर हे बघा असं आहे काहीतरी हे, आणि एकदम छान बसतं हे, असं एकदम खराबही नाही होत. तुमच्या घरात छोटे मुलं वगैरे असतील तर हे असं जास्त असं रेषा रेषा नाही होणार, याच्यावरती खूप व्यवस्थित बसतं. आता याचं मी तुम्हाला एकदम व्यवस्थित लुक दाखवते. एकदा आपण हे व्यवस्थित ठेवून देऊयात व्यवस्थित, आणि त्यानंतर मी तुम्हाला असं ह्याचा लुक दाखवते. तर हे बघू शकता तुम्ही, हे मी मागवलेलं आहे किंग साईज मध्ये. इथे बघू शकता तुम्ही असं, हे बघा खूप छान चाललेलं आहे. याच्यात तुम्ही साईज एकदा बघताना व्यवस्थित चेक करून मागवा. आणि हे असं काहीतरी आहे.
बेडशीट मागवलेला आहे मीशोवरून आणि ड्रेस कुर्ता जो आहे हा ऑफिशियल कुर्ता हा मागवलेला आहे मी ॲमेझॉनवरून. दोन्हीही गोष्टी मला छान रिसीव्ह झालेल्या आहेत. मटेरियल छान आहे त्याचं. आता तुम्ही जाऊन ऑनलाईन बघू शकता आणि हे मागवू शकता. खूप अफोर्डेबल आहे, तर मागवा. Thank you.